गृहप्रवेशासाठी लांबलचक मोठा उखाणा. आग्रह केला तुम्ही म्हणून घेते खास नाव. आग्रह केला तुम्ही म्हणून घेते खास नाव. सासू आहे माझी दुसरी माऊली, वाटते मला सुखाची सावली. सासू आहे माझी दुसरी माऊली, वाटते मला सुखाची सावली. सासऱ्यांचा आहे खूपच रुबाब. सासऱ्यांचा आहे खूपच रुबाब. देत नाही त्यांना कोणी उलटा जबाब. देत नाही त्यांना कोणी उलटा जबाब. जे असतात नेहमी हसरे, जे असतात नेहमी हसरे, टिंबटिंब आहेत माझे सासरे. येऊ देत नाही माझ्या डोळ्यात आसू, टिंबटिंब आहेत माझ्या सासू. येऊ देत नाही माझ्या डोळ्यात आसू, टिंबटिंब आहेत माझ्या सासू. मैत्रिणीसारखी आहे माझी नणंद, नाव त्यांचे घेताना होतो मला खूप आनंद. बहिणीसारखी आहे माझी जाऊ, बहिणीसारखी आहे माझी जाऊ. ताई आपण दोघी खूप सुखानं राहू. ताई आपण दोघी खूप सुखानं राहू. मागणं मागते पाहून श्रीकृष्णाची मूर्ती, मागणं मागते पाहून श्रीकृष्णाची मूर्ती. वाढत राहो माझ्या सासरची सुख समृद्धी आणि कीर्ती. वाढत राहो माझ्या सासरची सुख समृद्धी आणि कीर्ती. रावांचा आणि माझा लाखात एक जोडा. रावांचा आणि माझा लाखात एक जोडा. आता तरी तुम्ही आमची वाट सोडा. आता तरी तुम्ही आमची वाट सोडा. उखाणा आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.